महापालिकेच्या सभागृहाच्या प्रवेशद्वारावर भाजप आणि काँग्रेसने घोषणाबाजी केली आहे. भाजप काँग्रेस नगरसेवक आमने सामने आलेत. भाजप नगरसेवकांकडून राहुल गांधी मुर्दाबादची घोषणाबाजी करण्यात आली आहे, तर काँग्रेसकडून सावरकर पहिले समजून घ्याची घोषणाबाजी करण्यात आली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या बरोबर आहेत. लक्ष्मण, काय माहिती आहे?
नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज पुन्हा एकदा अभूतपूर्व असा गोंधळ पाहायला मिळालेला आहे आणि गोंधळाचं कारण आहे सावरकरांवर केलेलं राहुल गांधींनी विधान. या विधानाचे पडसाद आजच्या नाशिक महानगरपालिकेच्या महासभेत देखील उमटलेले आहे. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सभागृहात महासभा सुरू होण्यापूर्वी आमने सामने आले. भाजप नगरसेवकांनी राहुल गांधी मुर्दाबादच्या जोरदार घोषणा ज्या आहे त्या सभागृहात दिल्या आणि त्यानंतर काँग्रेसचे नगरसेवक देखील आक्रमक झाले आणि त्या नगरसेवकांनी देखील सावरकर समजून घ्या, अगोदर सावरकर समजून घ्या अशा प्रकारचं प्रतिउत्तर भाजप नगरसेवकांना दिलं. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या महासभेत महासभाच्या सुरुवातीलाच अशा प्रकारचा गोंधळ जो आहे तो पाहायला मिळालेला आहे. एकूणच राज्यभर आणि देशभरात ह्या सर्व घटनेचे पडसाद उमटत असताना आता नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये देखील या विषयावरून गोंधळ झालेला आहे, गदारोळ झालेला आहे आणि महासभा जी आहे ती आता या गदारोळ जी आहे ती सुरू झालेली आहे.
धन्यवाद लक्ष्मण या सगळ्या माहितीबद्दल. मोठ्या गदारोळात नाशिक महापालिकेची महासभा जी आहे ती सुरू झालेली आहे. यानंतर आणखीन एक breaking news अशी आहे की मंत्रिमंडळ विस्तारावरून काँग्रेसमध्ये अंतर्गत संघर्ष सुरूच आहे. विदर्भासाठी वडेट्टीवार, माणिकराव ठाकरेंमध्ये चुरस आहे, तर त्याचबरोबर सुनील केदार आणि यशोमती ठाकूर ही विदर्भात इच्छुक असल्याचं कळत आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी काँग्रेसमध्ये जोरदार लॉबिंग केलं जात आहे. सतेज पाटील, विश्वजित कदम, पृथ्वीराज चव्हाण मंत्रिपदाकरता इच्छुक आहेत म्हणून ते देखील लॉबिंग करताना दिसत आहेत, अशी माहिती आपल्याला सूत्रांकडे कळत आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. सागर, मंत्रिमंडळ विस्ताराला आधीच उशीर झालेला आहे आणि त्यात हा सगळा अंतर्गत वाद, हे खरं तर पथ्यावर पडण्याच्या ऐवजी यातला पेच आणखीन वाढू शकतो असं वाटतंय का?
विशाल, काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष विशेषतः अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात गट असा एक प्रचंड मोठा संघर्ष सुरू झालेला आहे. याचं प्रमुख कारण आहे की मुळात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची इच्छा होती की ज्यावेळेस पहिल्यांदा मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला त्यावेळेस त्यांना संधी मिळावी, पण ती दिली गेली नाही. बाळासाहेब थोरात आणि नितीन राऊत हे विदर्भातून दलित चेहरा म्हणून संधी दिली गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये आता नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. काँग्रेसमध्ये मात्र यावरून प्रचंड मोठा अंतर्गत संघर्ष सुरू झाल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे दिल्लीमध्ये काँग्रेसचे नेते एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या करताना दिसून येत आहेत. याचं प्रमुख कारण आहे की अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण यांना संधी हवी आहे, उत्तम खातं हवं आहे, पण तशी मिळण्याची शक्यता कमी दाखवली जाते, कारण की तरुण चेहरे, नवीन चेहरे आणण्याचा प्रयत्न काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कार्यालयांकडून होईल असं सांगितलं जातं. दिल्ली देखील तसेच प्रयत्न करताय असं समजतंय. यामुळे एक मोठा अंतर्गत संघर्ष सुरू आहे. मुंबईमध्ये जर पाहिलं तर मुस्लिम चेहरा म्हणून अमीन पटेल असेल, नसीम खान असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. पण त्याचवेळी मुंबई काँग्रेस अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांच्या कन्या वर्षा गायकवाड, ज्या मागील मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होत्या, त्या देखील इच्छुक आहेत. दुसऱ्या बाजूला महिला म्हणून वर्षा गायकवाड यांच्या प्रतिस्पर्धी म्हणूनच दलित चेहरा, तरुण चेहरा म्हणून प्रणिती शिंदे यांना संधी द्यावी यासाठी सुशीलकुमार शिंदे खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये पश्चिम maharashtra मध्ये काँग्रेस मुळात फारशी ताकद नाही आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसला काउंटर करण्यासाठी काँग्रेसचे नेत्यांना वाटतं की तिथे काही जणांना संधी द्यावी. यातूनच नेमका संघर्ष सुरू झालेला दिसून येतोय. पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यातनं, सांगलीमधून विश्वजित कदम, कोल्हापूरमधून बंटी पाटील हे इच्छुक आहेत आणि त्यासाठी प्रत्येकजण स्वतःच्या एक वेगळ्या दिल्ली हायकमांडमधल्या यंत्रणा वापरताना दिसून येते. पण कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा परिणाम काँग्रेस अंतर्गत देखील होताना दिसतोय, कारण की मिनिस्ट्री मिळवण्यासाठी आपल्याला संधी मिळावी, माझ्याऐवजी इतरांना कुणी नको, हे.